मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मामा आता मंदिरातून बाहेर येतात आणि एक रिक्षा थांबवून आता ते घरी जाणार असतात. तर तेवढ्यातच आता तेथे स्वरा येते आणि मामाला मिठी मारते. त्यावेळी मामा विचारू लागतात, काय झालं बाळा? तेव्हा ती म्हणते की काही नाही, पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळी आता मामा विचारू लागतात, अगं ती मंजुळा कुठे आहे? तेव्हा ती आपली मंजुळा आई नाही आहे असं स्वरा म्हणते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते की ते सर्वजण आता मंदिराजवळ गेले आहेत. त्यावेळी आता मामा म्हणतात की आपण सुद्धा तिकडे जाऊयात, तू काळजी करू नको, नक्की काय गुंता आहे तो सोडवायला हवा, असं म्हणून रिक्षात बसून आता ते तिकडे जायला निघतात. तर दुसरीकडे आता सनी हा विक्रमकडे आलेला असतो. तेव्हा विक्रमला तो म्हणतो, तुम्ही तर खूपच छान छान प्लॅन बनवता, मला खूप आवडलं. तेव्हा इलाने आणि विक्रमने मिळून जो काही प्लॅन केलेला असतो तो सनी आता त्या दोघांनाच सांगतो. तर आता पुढे सनी म्हणतो, तुम्ही मिठाई खाता का जरा, कारण तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे. तेव्हा ते खाण्यासाठी नकार देतात. त्यावेळी विक्रमला आता लगेच सनी म्हणतो, तुम्हाला माहीत नसेल पण मल्हारने पिहूचे आणि त्याचे सॅम्पल दिले आहेत डी एन ए टेस्ट करण्यासाठी. मग आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला समजेलच की पिहू ही कुणाची मुलगी आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, परंतु मल्हारला समजेल. आता ती त्याची मुलगी नाही हे सत्य त्याला समजेल आणि माझी मुलगी आहे हे सत्य त्याला नाही समजलं ना तरीही चालेल, कारण मल्हार मग स्वतःला पिहूची मुलगी कधीच म्हणवून घेणार नाही. विक्रम आणि इलाला आता खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता मंजुळा ही मंदिरात आलेली असते. ती म्हणते, बापरे, सगुणा आई आता मला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही आणि सत्य जाणून घेतल्याशिवाय तर नाहीच नाही, असं म्हणून ती त्या मंदिरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. आता ती तेथून गेल्यानंतर भिकाजी देखील तेथे आलेला असतो. इकडे मामा आणि स्वरा देखील आता मंदिराजवळ पोहोचलेले असतात. मंजुळा आता मंदिराबाहेर येते आणि कुठे कुठे जावं हा विचार करत असते. ती आता तेथून जाणार असते. तेवढ्यातच सगुणा तिच्या समोर येऊन उभी राहते. भिकाजी देखील तेथे असतो. आता तिला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे शुभंकर म्हणतो, तुम्हाला माहीतच असेल विक्रम आणि इला पोटात जर जळजळ होत असेल ना तर काहीतरी गोड खावं म्हणजे ती जळजळ थांबते. आता तुमच्या पोटात नेमकी तीच जळजळ होती. त्यानंतर तो म्हणतो की जुनी माणसं अशीही म्हणायची, दुसऱ्यावर जरी कठीण प्रसंग आला आणि समोरचा माणूस जर खुश असला तर त्याच्या आनंदात आपण सामील व्हावं. तुमच्यावर दुःखाचा प्रसंग आता कोसळला आहे आणि मी खूप खुश आहे, असं म्हणून तो विक्रमच्या तोंडातच आता मिठाई कोंबतो. ती इला आता रागातच शुभंकरला अडवत असते. इकडे आता सगुणा मंजुळाला चहूबाजूंनीच घेरते आणि विचारते, ए कोण आहेस तू, अगोदर मला सांग. मंजुळा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर सगुणा म्हणते, हे असं माझ्या मंजुळीचं रूप घेऊन तू इकडे आलीस, पण आहे तरी कोण तू? मंजुळा म्हणत असते, मी मंजुळाच आहे. अगं तुझ्यासाठी मी मोठ्या सरकारांबरोबर सुद्धा नडले, त्यावेळी माझ्या मंजुळीचं नावसुद्धा तू तोंडातून घेऊ नकोस. अगं मला खरचटलं असतं ना तरीही माझी मंजुळा धावत आली असती.
परंतु तू मला तिथे ढकललं ना तेव्हाच मला समजलं की तू माझी मंजुळा नाही आहे. लवकरात लवकर सांग, आणि जर तू मंजुळा असती ना तर तुझ्या हाताचे अंगठ्याचे ठसे इथे बरोबर मॅच झाले असते, परंतु ते मॅच नाही झाले, असं म्हणून ती मंजुळाचे केसच पकडते. पुढे आता मंजुळा म्हणते, खरं काय आहे, सत्य काय आहे ना मी तुला वेळ आल्यावर नक्कीच सांगेल आई, पण आता मला विचारू नको. हे ऐकताच आता सगुणाला धक्का बसतो. दुसरीकडे शुभंकर विक्रमला म्हणतो की आता ही मिठाई कशी लागली, गोड ना, मग असंच गोड डी एन ए टेस्ट येईल ना तिला स्वीकारायचं. आणि अजून एक गोष्ट मल्हारकडे जाऊन सांगायचं त्याला की मोनिकाची आणि शुभंकरची मुलगी ही पिहू आहे. जर असं केलं नाही ना तुम्ही सोयीस्करपणे, मी त्याला सांगितलं तर त्याचा थोडा तरी विश्वास बसेल, आणि असं केलं नाही तर मल्हार जो धक्के मारून मोनिकाला घराबाहेर काढणार आहे ना ते कोणत्या पद्धतीने काढेल ना ते तुम्हीच पहा. अजिबात काही गडबड करायला जायची नाही कुठे. रिपोर्ट वगैरे बदलण्याचा प्रयत्न केला ना तर माझं चोवीस तास लक्ष तुमच्याकडे आहेच. आता स दुपारच्या जेवणामध्ये तुमच्या इथे कोणती भाजी आहे ना ते सुद्धा मला माहीत आहे, सांगू का? जाऊ दे, नाही सांगत, मी तुम्हाला दुसरा ऑप्शन देतो की तुम्ही आता तिकडे जाणार आहात मल्हारकडे आणि त्याला सर्व सत्य सांगणारच आहात. अजून एक गोष्ट ती म्हणजे यावेळी रिपोर्टमध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न केला तर मल्हार सर्वात जास्त अलर्ट आहे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण मल्हारलाच आता डाऊट यायला लागला आहे असं म्हणून तो आता मिठाईच्या बॉक्सवर ठेवलेली पण आता विक्रमकडे करत म्हणतो लक्षात ठेवायचं असं म्हणून तो त्याला बंदुकीचा धाक दाखवतो आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की अजिबात गडबड करू नका, नाहीतर खूप महागात पडेल, चोवीस तास माझं तुमच्यावर अगदी बारीक लक्ष आहे. त्यावेळी शुभंकरचे बॉडीगार्ड आता लगेच शुभंकरची खुर्ची तेथून घेतात आणि त्याच्याबरोबर जातात. आता तो तेथून गेल्यानंतर विक्रम हा तो मिठाईचा बॉक्सच त्याच्या पाठीमागे फेकून देतो आणि म्हणतो काहीतरी करायला हवं हिला. आता हिला म्हणते काय करणार आपण. इकडे आता मंजुळाची चांगलीच ती बंद केलेली असते. ती म्हणते की आई प्लीज तू कुणाला काही सांगू नकोस. तेव्हा आता अगोदर सांग तू नक्की कोण आहे असं सगुणा सारखी सारखी विचारते. पोलिसांना फोन करू का मी असंही मंजुळाला ती धमकी देते. त्यावेळी भिकाजी म्हणतो मावशे अगं तू पोलिसांना फोन नको करू, अगोदर मल्हार कामतला कर, म्हणजे ही लगेच सत्य सांगेल. तर आता स्वरा आणि मामा देखील हे ऐकत असतात, त्यांनाही धक्काच बसतो. तर मंजुळा इकडे खूप घाबरते. आता मल्हारला सांगितल्यानंतर काय होईल हाच प्रश्न तिला पडतो. इकडे भिकाजी म्हणतो वैदेहीची बहीण म्हणून एवढे दिवस तुला त्यांनी घरात ठेवून घेतलं आणि तू त्यांचे पांग असे फेडतेस खोटी मंजुळा बनून. त्यावेळी सगुणा म्हणते की नाही नाही भिकाजी तू फोन दे माझ्याकडे, मी लगेच मल्हारला कॉल करते. तेव्हा मंजुळा आता खूप घाबरते आणि सगुणाच्या पाया पडत तिला म्हणते नाही नाही सगुणा मावशी प्लीज मल्हारला काही सांगू नको, नाही तर खूप मोठा घोळ होईल.
आता सगुणाला लगेच क्लिक होतं, ही मला आई न म्हणता सगुणा मावशी म्हणाली, याचा अर्थ काय? त्यावेळी सगुणा आता रागातच तिला विचारते, काय ग तू मला काय म्हणालीस? सगुणा मावशी म्हणालीस का? लगेच आईची सगुणा मावशी झाली का? मी तुझ्याकडे आता बघतेच. त्यावेळी भिक्या तू मला लवकरात लवकर फोन दे, मला मल्हारला कळवू देच असं सगुणा म्हणते. आणि देवाने हिच्या तोंडून सत्य वदवूनच घेतलं की ही नक्की खोटी मंजुळा आहे ते. त्यावेळी आता मंजुळा म्हणते की स्वराला आणि मल्हारला आत्ता काही समजलं नाही पाहिजे, कारण खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. इकडे स्वरा आणि मामा सर्व बोलणं ऐकतात, त्यांनाही जरा धक्काच बसतो की मंजुळा अशी काय बोलते. इकडे मंजुळा हातापाया पडते आणि सगुणाला म्हणते की प्लीज कुणाला काही सांगू नको, आता ही वेळ नाही आहे मी नक्की कोण आहे हे सत्य सांगण्याची. पण आता सगुणा हट्टी असते, ती ऐकतच नाही. ती म्हणते मला आत्ताच्या आत्ता समजलं पाहिजे की नक्की तू कोण आहेस, तुझी ओळख काय आहे. सगुणा ही भिक्याकडून फोन घेते आणि मल्हारला कॉल करतच असते. तर सगुणा म्हणते मी तुला वाटलं तर आई म्हणते, पण प्लीज तू असं करू नकोस. सगुणा मंजुळाचं काहीही ऐकत नाही, ती मल्हारला कॉल करतेच. इकडे मल्हार हा त्या ट्रस्टींबरोबर बोलत असतो. तेव्हा तो म्हणतो थांबा हा मला कॉल आलाय असं म्हणून तो कॉल रिसीव्ह करणार असतो. तर दुसरीकडे मंजुळा म्हणते आई अगं तू ऐकून घे, मी तुला काय सांगते, आता ही वेळ नाही आहे सांगण्याची, वेळ आल्यानंतर मी तुला सांगेल ना सर्व. पण आता सगुणा हट्टच करते. त्यावेळी आता मंजुळाला देखील खूप भीती वाटू लागते की मल्हारला सर्व सत्य समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने आता ती सर्व सत्य सांगून टाकते की मी वैदेही आहे, मंजुळा होती ना ती मेली आहे. तेव्हा हे ऐकताच सगुणाच्या हातातून ते कागद खाली पडतात. तिला खूप मोठा धक्का बसतो. इकडे मामा आणि स्वराला देखील. स्वराच्या तोंडून आता आई हा शब्द बाहेर पडतो. सगुणाला आता धक्का बसलेला खूप जोराचा वारा सुटतो. तर त्या वाऱ्यामुळे मंजुळाची ओढणी स्वराच्या अंगावर जाऊन पडते. तेव्हा आता हे सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. तर स्वरा आता आपल्या आईकडे पाहत असते. निरंजन मामाच्या डोळ्यात पाणी असतं. मग नंतर इकडे सगुणा म्हणते माझी मंजुळा कुठे आहे अगोदर सांग. तेव्हा आता वैदेही म्हणते मी तुला सर्व सत्य सांगेल, पण तू हे सत्य कुणालाही सांगायचं नाहीयेस. सगुणाच्या आता डोळ्यात मंजुळाच्या त्या आठवणींनी पाणी असतं. तिला काहीच समजत नसतं की नक्की हे काय चाललंय, मला कळतच नाहीये. मग आता मित्रांनो पुढील भागामध्ये मंजुळा म्हणते मी तुला एक सत्य सांगते, ते सत्य तू कुणालाच सांगणार नाहीस ना आई? तेव्हा सगुणा म्हणते नाही सांगणार, सांग. स्वरा आणि मामा रूममध्ये येतात आणि म्हणतात की काहीही झालं तरी ती मंजुळा आहे. त्यावेळी स्वरा म्हणते जर ती माझी वैदेही आई असेल ना तर तिला तसं सिद्ध करून दाखवावं लागेलच. आता तिला मुलीच्या या परीक्षेत पास व्हावंच लागेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.